वैभवजी नाईक साहेब तुम्हाला पहिलं सांगतो ना शेजारे हि तर कुच हा मला यायला पाहिजे मला ह्या सभेला यायचं नव्हतं पक्षानं माझी स्टार प्रचारक निवड करून मला राज्यात सभा दिल्या त्या नेते मंडळी सगळं वगैरे शांत ऐकून घ्या चुळबुळ करू नका आणि सगळ्यांच्या गाड्याला ब्रिके लावा नसली तर मला काही घेणं देणं नाही मी इथं आलोय याचा मुदला सगळ हिशोब करायला काय साहेब लगेच धरलं का तुम्ही माझ्याकडेच अहो त्याच्याकडे पण कधी कधी धरत जावा किती पिसाळल्यासारख्या अंगावर येतय अहो रस्त्याला कोंबड्या पण आडवी आले नाही त्या उद्धव साहेब आले ना अरे कोणता आला उद्धव ठाकरे ना अडवणारा नात कुणाचा पण करायचा उद्धव ठाकरेंचा नाही पारकर साहेब आर नाही तर फार गुसा नेपाळ मधली काय वाचा कोंबड्याच्या पिल्यानी सांगितलं उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं अरे तुम्हीच काय तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही अरे उद्धव ठाकरे काय बोलायचं हे फक्त ठाकरेच ठरवणार अरे तू कोण रे आणि तू सांगतोय साडे तेरा ला सभा घेणार अरे या साडेतर ज्या कुठल्या कुठल्या जगात राहतो तो साडे तेराला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही दम आहे तु ना ना <laughs> का तुझ्यात उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं ज्या रस्त्यात आडवा याचा त्याच रस्त्यात गाठला जाईल काय रे तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय आम्ही तुम्हाला भेटतोय अरे हट अरे तुम्हालाच काय तुमच्या सत्तर पिढीला आम्ही भेट नाही माझी विनंती आहे मला दोन तीन मिनटं जास्ती वेळ द्या जरा साहेब काय झाले माहितीये का तुम्हाला जायचं साहेब पण तुम्हाला जी जी शब्द बोलेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा मला नोटीस देण्यात आले नोटीस काय होत रे नोटीस दिल्या अरे शंभरी पार केला राजा मी हो। राजाओे लागलाय नोटिसाचा द्यायचं आहे ना अरे महाराष्ट्राचे ज्याने वाटोळ केला राख रांगोळी केले या राणे कुटुंबाला नोटीस द्यायचा की वर्दी वर चालते त्या खाकी वर्दीचा तीन तेरा या राण्यानी केला काय हो पोलीस अधिकाऱ्यानो तुम्हाला गर्व नाही अभिमान आहे अरे हे राण्या हातपट्टी संत्र आणल्यासारख्या दारुडांनी काय बोलत होता त्याला आडवा गाडा त्याला तोडा का तुझ्या बापाच राज्य आहे राज्य आहे समोर पोलिसांना चॅलेंज दिला त्यावेळेस नोटीस नाही दिले अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील हिडीव काढून त्यांच्या बायकाला धावतील अरे हात मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडा धडा भासते त्या ना तुझं तोंड चुलीत नेऊन भासतेला धडा धडा जाळ लावून तू काय हिरोची अवलात आहे का याला अजून एक लईन आता सारखा डीएनए टेस्ट करायचा डीएनए टेस्ट करायचा मला वाटतं आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती पण डॉक्टर देखील आणावं लागते मला मुसलमान समाज बांधवाला सांगायचा या अरे राण्यांनी भाजपवाल्या कारण सुपारी घेतलेली आहे महाराष्ट्रातल्या अठरा बन जो बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवून याला दंगल घडवायचे आहे अरे या ले ले। त्या मराठा समाज बांधवांसाठी आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या फड पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला फायरिंग केली गोळ्या घातल्या एवढा मराठ्याचा तुला पुळका वेळ त्यावेळेस काय थोबाड बंद होता त्यावेळेस कुठल्या बिळात सिपूट घालून बसला होता का फडवणीस खाल्ल्यावर दाबून टाकलं होत अरे सगळी जर उंची काढली ना सव्वा तीन फूट साडे फूट तीन फूट देखील भरत नाही अरे लय अजून चिरफाड करायची होती पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढं सांगतो आपली मशाल त्यांच्यात आशी घाला आशी घाला पारकर साहेब आर नाही तर पार करा